आपला देवरीमध्ये दिलो होतो तालुकास्तरीयमध्ये वक्तृत्व स्पर्धेत, तोच मी भाषण इथे देत आहे. म्हणजे बघा, अखंड विश्वाला शांततेचा महामार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेले, मतीविना नीती गेले, नीतीविना गती गेले, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या भाषेत विद्येचे महत्त्व सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले व त्यांच्याच बरोबरीनं प्रत्येक पावलावर त्यांच्या सोबत असणारे पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. या आपण समोर बसलेल्या शिवरायांच्या मावळ्यांना व बाबासाहेबांच्या निळ्या पाकळ्यांना, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. समोर या बाबासाहेबांचं नाव घेताना या त्यागमूर्तीला वंदन केल्याशिवाय मला पुढे जाता येत नाही. त्यागमूर्ती रमाई, भीमाई, सुभेदार रामजी, राजमाता जिजाऊ या समस्त महामानवांना मी अभिवंदन करतो आणि समोर वाढतो. तर मित्रांनो, सुरुवात करतो त्या दिवशीपासून ज्या दिवशी महात्मा ज्योतिराव फुले एका दलित वस्तीतून जात होते. दलित वस्तीतून जाताना त्यांच्या लक्षात आलं की एक ज्ञाना नावाचा मुलगा आहे, तो अतिशय हुशार आहे, चाणक्य आहे, बुद्धिमान आहे, पण तोच ज्ञाना नावाचा मुलगा दलित वस्तीतला असला आहे तरी तो ज्ञानापासून वंचित आहे, ज्ञानापासून शिक्षणापासून वंचित आहे. तसं मिचल साहेबांना कळालं, आपले महात्मा ज्योतिराव फुलेंना कळालं. त्यावेळेस त्यांचे जवळचे असलेले शिक्षक, त्यांचे नाव मिचल साहेब, त्यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की एक ज्ञाना नावाचा मुलगा आहे, तो अतिशय हुशार आहे, चाणक्य आहे, बुद्धिमान आहे, पण तोच ज्ञाना नावाचा मुलगा मात्र ज्ञानापासून वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे. ही गोष्ट जेव्हा महात्मा ज्योतिराव फुलेंना कळाली तेव्हा महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्यांना सांगितलं मिचल साहेबांना, आणि मिचल साहेबांचं होकार आलं आणि होकार आल्याबरोबरच तो ज्ञाना नावाचा मुलगा त्या शाळेच्या दिशेने चालत चालत निघून गेला. शाळेमध्ये वर्गामध्ये पाऊल टाकणारच तोच, वर्गातली सगळी मुलं बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर मिचल साहेबांना कळालं नेमकं असं का. त्यावेळेस तिथलं एक पोरग पुढं आलं म्हणालं, सर सर हा दलित कुटुंबातला दलित वस्तीतला मुलगा आहे, हा जर वर्गामध्ये बसला तर आम्ही मात्र वर्गामध्ये बसणार नाही. तसं मिचल साहेब म्हणाले, अरे अरे बाळांनो, हा मुलगा टेबलावरती बसणार नाही तर खाली जमिनीवरती चटईवरती बसेल. तसं दुसरा मुलगा पुढे आला आणि म्हणाल, सर सर चटई तर जमिनीवरतीच असते ना, मग चटईचा विटार जमिनीला होणार, जमिनीचा विटार आम्हाला होणार आणि रोज आम्हाला घरी जाऊन अंघोळ करावी लागणार. हा झालेला सगळा प्रसंग त्या ज्ञाना नावाच्या मुलानं उघड्या डोळ्यानं पाहिलं आणि ती ज्ञानाची शाळा सोडून पळाला. त्या आयुष्यात कधीच त्या ज्ञानाची शाळेत पाऊल टाकलं नाही. आणि हीच बातमी महात्मा ज्योतिराव फुलेंना कळाली आणि महात्मा ज्योतिराव फुलेंच्या तळपायाची आग मस्तकापर्यंत पोहोचली आणि महात्मा ज्योतिराव फुले विचार करायला लागले, अरे अरे आजपर्यंत या सूर्याची किरण आमच्या डोक्यावरती सतत राज्य करत आली, पण या सूर्याला आमचं मात्र कधीच विटार झाला नाही.
अरे, आजपर्यंत या मातीवरती आम्ही जीवनभर चालत आलोय. या मातीला आमचं कधीच विटाळ झालं नाही. अरे, थकल्या भागल्यानंतर आम्ही एखाद्या झाडाच्या सावलीखाली जाऊन बसतो, त्या सावलीला देखील आमचं मात्र कधीच विटाळ होत नाही. साहेब, इतकंच नाही तर आम्ही ढोड्या नाल्यातला पाणी आम्ही पितो, ती तहान आमची भागवते, पण त्या पाण्याला आमचं मात्र कधीच विटाळ होत नाही. इतकंच नाही तर आमच्या चांभाराने शिवलेली चप्पल, ती चप्पल आम्ही पायामध्ये घालतो, मग आमच्या चांभाराच्या विटाळ का? अरे, आमच्या कुंभाराने घडवलेलं मडकं, त्या मडक्यातलं आम्ही पाणी पितो, मग आमच्या कुंभाराचे विटाळ का? या मागच्या सगळ्यात महत्वाचं आणि मोठं जर नेमकं कारण असेल तर ते म्हणजे अज्ञान आहे. म्हणजे विद्येविना मती गेले, मतीविना नीती गेले, नीतीविना गती गेले, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. आणि हीच गोष्ट महात्मा ज्योतिराव फुलेंनी ओळखली आणि ठरवलं, या समाजाला अज्ञानाच्या अंधकारापासून बाहेर काढायचे असेल, या गुलामगिरीतून बाहेर काढायचे असेल तर आपल्याला शिक्षणाशिवाय कोणताच पर्याय नाही. हीच भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डोळ्यासमोर ठेवली आणि भारताचं संविधान लिहिलं. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं. लोक म्हणतात, बाबासाहेबांनी आपल्याला संविधानात काय दिलं? जे लोक संविधानाला मानत नाही ना, त्यांनी मतदान करू नये. जे संविधानाला मानत नाही ना, त्यांच्या घरी चोरी, बलात्कार, खून होतात ना, त्यांनी तक्रारीसाठी पोलीस स्टेशनमध्ये पाय ठेवू नये. जे सरकारी नोकरी करतात ना, त्यांनी सरकारी नोकरी करू नये. अरे, अजून खूप काही हक्क आपल्याला संविधानाने दिलंय, तरी लोक म्हणतात बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलंय? त्यावेळी शूद्रांना शिकण्याचा अधिकार नव्हता, महिलांना बोलण्याचा अधिकार नव्हता, शिकण्याचा अधिकार नव्हता. साहेब, इथं माझ्यासारखा कामगारचा मुलगा बोलू शकतो, या ठिकाणी बोलण्याचा अधिकार दिला. एवढंच नाही तर सर्वांना जगण्याचं स्वातंत्र्य दिलं. तरी लोक म्हणतात बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं? एवढं केलं तरी ते अजून काय पाहिजे? अरे, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठणार नाही. 100 वर्ष शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. अन्याय करणाऱ्यापेक्षा न अन्याय सहन करणारा जास्त दोषी आहे, असे अनेक महापुरुषांनी आम्हाला सांगितलं. बाबासाहेबांनी तर आम्हाला तीन सूत्रे दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आम्ही शिकायला तयार नाही. शिकलो तर संघटित होत नाही, संघटित झालो तर संघर्ष करायला घाबरतो. बाबासाहेब 18-18 तास अभ्यास करायचे, आम्ही तर 4 घंटे सुद्धा अभ्यास करत नाही. मग क्रांती कशी होईल? असो, तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का त्यावेळी अस्पृश्यांवर कसे अन्याय होत होते? त्यावेळी कसे अन्याय हा अपेष्टा सहन करत होते? बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो. आपल्या भारत देशात कोरोना आला, सगळीकडे हाहाकार वाजत होता. चीनमध्ये सुरू झालं, आपल्याला वाटलं चीनचं काय, चीनच्या गोष्टी जास्त दिवस टिकत नाही. आपल्या देशात कोरोना आला, आपल्या देशातील पंतप्रधानांनी सगळ्यांना संबोधित केलं. ते म्हणाले, आपल्या देशात उद्यापासून काय असेल? लॉकडाऊन असेल. लॉकडाऊन म्हणजे काय हे आपल्याला फक्त चीनच्या बातम्या बघून कळलं की लॉकडाऊन म्हणजे देशात सगळं बंद होतं. आपल्याला त्याचा अनुभव नव्हता आणि आपण पाहायला लागलो. दुसरा दिवस उगवला, सुरुवातीला एकदम भारी वाटलं, अरे काय दिवस आहेत, लोक घरी एन्जॉय करू लागले. 2 दिवस गेले, 4 दिवस गेले, 8 दिवस गेले आणि लोकांना वेदना होऊ लागल्या, माणसं वेडी व्हायला लागली, माणसांचा हक्क आणि अधिकार संपले होते. 8 दिवस गेले, 15 दिवस गेले, एक महिना गेला, माणसं घरातल्या घरात कैद झाली, माणसांचं बाहेर पडणं मुश्किल झालं, एकत्र येणं बंद झालं, बाहेर पडायचं नाही, रस्त्यावर यायचं नाही, सार्वजनिक कार्यक्रम करायचे नाही. सार्वजनिक कार्यक्रमात गेला तर सार्वजनिक कार्यक्रम करायचे नाही, सार्वजनिक कार्यक्रमात जायचं नाही, एकमेकांना स्पर्श करायचा नाही. स्पर्श केला तर त्याचा विटाळ झाल्यासारखा हात धुवून टाकायचा, सॅनिटाईज करायचा. माणसांसारखं जगणं संपलं. रस्त्यावरून चालताना थुंकायची बंदी झाली. माणसं माणसात नव्हती, अस्पृश्यता बळावलेली होती. अरे, हजारो वर्ष हाच समाज अस्पृश्य होता, याला रस्त्यावर यायची परवानगी नव्हती, रस्त्यावर थुंकायची परवानगी नव्हती. गळ्यातल्या गाडग्यात थुंकायचं होतं. चाललं तर पाऊल उमटू नये म्हणून मागं झाडू बांधला होता. सार्वजनिक कार्यक्रमात गेला तर याला खरकटा खावायला लागायचा, उष्ट्यावर दिवस काढत होता. मेला तर सरण उचलायला कोण नसायचं. अरे, मला वाटलं हा समाज हाच लॉकडाऊन हजारो वर्ष उपभोगत होता. आपला कोरोना तर एक दोनच वर्ष चाललाय, तरी आपण कोरोनाच्या लसची आतुरतेने वाट बघत होतो. अरे, त्यावेळेस जातीवाद वाढत होता, माणसं माणसात नव्हती, अस्पृश्यता बळावलेली होती, माणसं माणसांपासून लांब जात होती. अरे, कुत्र्या मांजरांसारखं हीन जगणं जगत होता हा सगळा समाज. या देशातील सगळ्या स्त्रिया, मग त्या कोणत्याही जाती धर्माच्या असू द्या, त्या सगळ्याच गुलाम होत्या. आणि अशा परिस्थितीत या जातीवादाच्या आजाराला हवी होती एक लस, हवा होता एक डॉक्टर. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि 14 एप्रिल 1891 साली एक डॉक्टर जन्माला आला आणि या जगाच्या इतिहासात अस्पृश्यांच्या या जातीवादाच्या आजारावर लस शोधणारा व उपचार करणारा डॉक्टर बाबासाहेब, लस शोधणारा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ती लस म्हणजे आंबेडकरवाद, ती लस म्हणजे आंबेडकरवाद. तर आजच्या प्रसंगी जास्त काही न बोलता आपल्या अनमोल शब्दांना इथंच विराम देतो. शेवटी फक्त एकच म्हणतो, भक्त नाही अनुयायी बना, भक्त नाही अनुयायी बना, तुम्ही भक्त नाही अनुयायी बना, सॉरी, तुम्ही भक्त नाही अनुयायी बना, तुम्ही कार्य भीमाचे करा, नाही तर हातात बांगड्या भरा. तरी आजच्या प्रसंगी जास्त काही न बोलता आपल्या शब्दांना इथंच विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.